भक्ती मुक्ती परमार्थ जे जे वांछी मनी आर्त त्वरित होय साध्यंत. गुरुचरित्र ऐकता. नमस्कार मित्रांनो, Kopara Athavanincha मध्ये आज आपण बघणार आहोत श्री गुरुचरित्र कथासार अध्याय एकोणतिसावा. भस्माचे माहात्म्य. फलश्रुती. गुरुचरित्र कथासारच्या या एकोणतिसाव्या अध्यायाच्या नित्य वाचनाने वा केवळ श्रवणानेही स्त्रीछलदोष, वासनादोष दूर होऊन पावित्र्य लाभते. मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ तर आवडीने पाहता, पण सबस्क्राईब करायला विसरता. एक छोटीशी विनंती आहे, जर तुम्हाला व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर कृपया चॅनेलला अवश्य सबस्क्राईब करा. चला तर अध्यायाला सुरुवात करूया. श्री गुरुचरित्र कथासार अध्याय एकोणतिसावा. श्री नृसिंहयतींनी मदोन्मत्त विप्रांचे गर्वहरण एका शूद्राकडून करविले. पतिताला भस्म लावताच तो ज्ञानी झाला. त्याने वेदांतचर्चा चतुर्वेदी ब्राह्मणाहून उत्तम केली, परंतु भस्म धुवून जाताच तो पुनः शूद्र झाला व आपल्या बायका मुलांच्या मायेत गुरफटला. हे पाहून त्रिविक्रममुनी या श्रीगुरूंच्या परमभक्ताला भस्माच्या त्या जादूचे नवल वाटले. त्याची जिज्ञासा पाहून श्रीगुरूंनी त्याला भस्माचा महिमा सांगितला. सिद्धमुनींकडून तो नामधारकाला ऐकायला मिळाला. कृतयुगात वामदेव नावाचा एक योगी होऊन गेला. तो मोठा ब्रह्मज्ञानी होता. रागलोभासारखे कठीण शत्रू त्याने ताब्यात ठेवले होते. सर्वांगाला भस्म फासून तो जटाधारी निरीच्छ मुनी सर्व जगभर हिंडत असे. वल्कले हा त्याचा पोशाख. पृथ्वीवर संचार करता करता एकदा तो क्रौंचारण्यात पोचला. त्या ठिकाणी एक महाभयंकर नरभक्षक ब्रह्मराक्षस राहत असे. वामदेव मुनी त्या अरण्यात पोचले तेव्हा त्या ब्रह्मराक्षसाला फार भूक लागली होती. बरेच दिवसांचा तो उपाशी होता. करकरा दात खात तो वामदेवांना खायला धावला. वामदेव जरासुद्धा न घाबरता तसेच शांतपणे उभे राहिले. ब्रह्मराक्षसाने त्यांना घट्ट पकडताच वामदेवांच्या अंगावरील भस्म त्याच्या शरीराला लागले. दिव्य भस्माच्या प्रभावाने त्या ब्रह्मराक्षसाला पूर्वजन्मीचे ज्ञान झाले. त्याचे पातक जळून गेले. ब्रह्मराक्षस ब्रह्मज्ञानी झाला. अमृत प्यायला मिळाले तर माणसाचा देव व्हावा तसे झाले त्याचे. वामदेवांना त्याने नमन केले. आपला उद्धार करण्याची विनंती त्याने त्यांना करताच कोण कुठला वगैरे तपास वामदेवांनी केला.
त्या ब्रह्मराक्षसाला गेल्या पंचवीस जन्मांच्या घटनांची स्मृती झाली होती. यवनदेशात तो राज्य करीत होता. प्रजेचा दुवा घेण्याऐवजी लोकांना दुःख देऊन त्यांच्या शिव्याशापांचा तो धनी झाला होता. विषयसुखाची त्याला फार मोठी चटक होती. दररोज नवीन स्त्रीचा उपभोग घेण्यात त्याला अभिमान व आनंद वाटायचा. त्याच्या अंतःपुरात अगणित स्त्रिया एकाकी जीवन कंठित होत्या. त्या असहाय व पतित स्त्रियांचे शाप त्याला रोज मिळायचे, पण चलतीचे दिवस होते. त्याला त्याची पर्वा नव्हती. काही स्त्रियांना संतोषाने, काहींना फूस लावून, काहींना विकत घेऊन, अशा रीतीने दररोज एक नवीन स्त्री त्या यवनराजाच्या विषयलालसेला बळी पडत होती. त्याच्या अंतःपुरात सर्व जातींच्या कुमारी, सुवासिनी, विधवा व वेश्या अशा शेकडो स्त्रिया एकदाच त्याच्या सहवासाची जबरदस्ती होऊन कवडीमोलाचे आयुष्य घालवीत होत्या. इतके होऊनही त्या यवनराजाची तृप्ती झाली नाही. विषयसेवन व मदिरापान यात त्याचा वेळ जायचा. या सर्व स्वच्छंदी वागण्याचा दुष्परिणाम अट होता. काही वर्षांनी त्या यवनराजाला क्षयरोग झाला. परकीयांच्या स्वाऱ्या झाल्या व त्याचे राज्य शत्रूंनी जिंकले. अत्यंत हालात त्या यवनराजाचा मृत्यू झाला. मरणानंतर त्याला यमदूतांनी नरकात टाकले. देवांची दहा सहस्त्र वर्षे त्याने नरकवास भोगला. नंतर त्याला प्रेतवंशात जन्म आला. त्याच्या अंगाला एक हजार जननेंद्रिये लागली होती. त्या अवस्थेत शेकडो वर्षे अन्नान्नदशेत फिरल्यावर पुनः यमलोकात त्याची रवानगी झाली. त्यानंतर त्याला वाघाचा जन्म आला. त्या दुसऱ्या जन्मातही अनेक जीवांची हत्या त्याच्या हातून घडली. तिसऱ्या जन्मात अजगर व नंतर लांडगा, गावातले डुक्कर, सरडा, कुत्रा, कोल्हा, रोहीहरण, उंट, माकड, सांबर, मुंगूस, कावळा, रानकोंबडा, आंधळा गाढव, मांजर, बेडूक, कासव, मासा, चोरटा उंदीर, घुबड यांचे जन्म त्याला आले. त्यानंतर चोवीसाव्या जन्मात तो हत्ती झाला होता. आता ब्रह्मराक्षसाला आपला उद्धार वामदेवांच्या अंगावरील भस्माच्या प्रभावाने झाला हे कळले. त्याने वामदेवांना त्याबद्दल अधिक माहिती सांगण्याची विनंती केली. तेव्हा वामदेवांनी स्वतः पाहिलेली एक द्रविड ब्राह्मणाची गोष्ट त्याला सांगितली. एका द्रविड ब्राह्मणाची कथा. द्रविड देशात एक ब्राह्मण होता. त्याने एका शूद्रेशी लग्न करून सर्व आचारविचारांना हरताळ फासला होता. नातेवाईकांनी त्याला वाळीत टाकले होते. पोट भरायची पंचाईत पडू लागली तेव्हा त्याने चोरीचा धंदा सुरू केला. दुसऱ्या शूद्र स्त्रियांना त्याने आपलेसे केले.
एक दिवस चोरीच्या निमित्ताने एका शूद्राच्या घरी त्याने हल्ला करून त्या घरातील स्त्रीशी लगट सुरू केली. त्या शूद्राने अत्यंत त्वेष येऊन त्या ब्राह्मणला ठार मारले. त्याचे प्रेत गावाबाहेर एका निर्जन स्थळी ओढून टाकले व तो शूद्र सूड घेतल्याच्या समाधानात घरी परतला. गावातला एक कुत्रा भस्माच्या ढिगाऱ्यावर लोळून त्याच वेळी रानात गेला. त्याला प्रेताचा वास येताच तो त्या प्रेतावर जाऊन बसला. त्या कुत्र्याच्या पोटाला लागलेले भस्म त्या प्रेताला लागले. त्या ब्राह्मणाचा मृत्यू झाल्यावर यमदूत त्याला मारीत मारीत नरकात नेत होते. तेवढ्यात शिवदूत त्या प्रेताजवळ आले. भस्मांकित अशा त्या प्रेतातील जीवात्म्याला यमदूत नेत होते. असे पाहताच शिवदूत त्या यमदूतांवर चाल करून गेले. यमदूतांनी त्या ब्राह्मणाच्या जीवात्म्याला सोडून दिले व तेथून शिवदूतांच्या भीतीने पलायन केले व यमलोकात जाऊन यमधर्माला ते आपले गारहाणे सांगू लागले. महाराज, एका घोर पापी माणसाला आम्ही त्याच्या मृत्यूनंतर नरकात आणीत होतो, तोच शिवदूत आम्हाला मारायला आले. त्यांना भिवून आम्ही आपल्या पायांशी आलो आहोत. यापुढे आम्ही भूतलावर कधीही जाणार नाही. आम्ही आपले काम आजपर्यंत चोख करीत होतो. जोपर्यंत शिवदूतांचा बंदोबस्त झाला नाही तोपर्यंत आम्हाला रजा द्यावी. यमधर्म अत्यंत संतप्त झाले. लगेच कैलासावर जाऊन शिवदूतांना यमदेवाने त्या कृत्याचा जाब विचारला. आमच्या दूतांना नाहक तुम्ही त्रास का दिलात? यमराज, तो ब्राह्मण पापी होता हे मान्य, परंतु त्याच्या प्रेताला भस्म लागल्यामुळे तो पुनीत झाला व श्रीशंकरांच्या आज्ञेप्रमाणे आम्ही त्याला तुमच्या दूतांच्या हातून सोडविले. भस्मांकित नरासी दोष न लागती परियेसी तो योग्य स्वर्गासी म्हणून सांगती शिवदूत. असे असेल तर तुमचा दोष नाही. मी सर्व काही समजावून सांगतो माझ्या दूतांना. यमधर्म आपल्या राज्यात परत जाऊन आपल्या दूतांना म्हणाले, अरे, यापुढे अशी चूक करू नका. जे लोक भस्मांकित असतील त्यांनी अनेक पापे केली असली तरी त्यांना नरकात आणू नका. रुद्राक्षमाळा ज्यांच्या गळा असेल तिलक त्रिपुंडुटिळा त्याते तुम्ही नातळा आज्ञा असे श्रीशिवाची. वामदेवांनी त्या मुक्त झालेल्या ब्रह्मराक्षसाला भस्माच्या प्रतापाची ही गोष्ट सांगितली. त्या ब्रह्मराक्षसाने तो यवनराजा असताना अनेक पापे केली होती, परंतु एक तळे बांधून ते वापरण्याची परवानगी ब्राह्मणांना दिली होती. त्या एका पुण्यकर्माचे फळ म्हणून पंचवीस जन्मानंतर त्याची ब्रह्मराक्षस स्वरूपात असताना वामदेवांशी भेट झाली, याचेही ज्ञान त्याला आता झाले होते. त्याने विनंती केली म्हणून वामदेवांनी भस्म कसे धारण करावे, भस्ममंत्र, श्रीशंकराचे कैलासावरील निवासस्थान व त्याचे प्रभावी व्यक्तिमत्व याचे सविस्तर वर्णन त्याला सांगितले.
नुसते भस्म मिळून चालत नाही, त्याला श्रीगुरूंच्या हाताचा स्पर्श व्हावा लागतो. गुरुकृपा व त्यांचा वरदहस्त स्पर्श यांचा महिमा फार मोठा आहे. त्रिविक्रम भारतीला हा भस्माचा महिमा श्रीगुरूंकडून ऐकायला मिळाला. नामधारकाचे भाग्य थोर त्याला सिद्धमुनींनी तो सांगितला. त्रिविक्रम भारतीला बोध झाल्यावर पुढे श्रीगुरुचरित्रात काय काय चमत्कार घडले ते ऐकायला नामधारक उत्सुक होता. सिद्धमुनींना त्याची ती उत्कंठा पाहून आनंद वाटला व ते श्री गुरुचरित्राची कथा पुढे सांगू लागले. अशा रीतीने श्री गुरुचरित्र कथासार भस्माचे माहात्म्य नावाचा एकोणतीसावा अध्याय समाप्त. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तू. फलश्रुती. या अध्यायाच्या नित्य वाचनाने वा केवळ श्रवणानेही स्त्रीछलदोष, वासनादोष दूर होऊन पावित्र्य लाभते. बोला जय गुरुदेव दत्त. दत्तात्रेयांची कृपा प्राप्त करण्यासाठी कमेंटमध्ये ओम द्राम दत्तात्रेयाय नमः अवश्य लिहा. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि तुमचे मत कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच आणखी माहितीपूर्ण आणि प्रेरणादायी व्हिडिओंसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड होताच तुम्हाला ताबडतोब कळेल. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत स्वतःची आणि आपल्या प्रियजनांची काळजी घ्या. श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.